मंडळी नमस्कार. मोदींनी अजून एकदा एक मोठा गेम केलाय. गेम असा आहे की काँग्रेसच्या शशी थरूर यांना काँग्रेसनी न सांगता विदेशामध्ये पाठवायच्या भारताची बाजू मांडायच्या टीममध्ये समावेश केलेला आहे. मोदींनी असंच एकदा केलं होतं, ते म्हणजे शिवसेनेच्या सुरेश प्रभू यांना मंत्री करायचं होतं. शिवसेनेच्या यादीत सुरेश प्रभू यांचं नाव नव्हतं, पण तरीही मोदींनी भाजपच्या कोट्यातून शिवसेनेच्या प्रभू यांना मंत्रिपद दिलेलं होतं. तसं काँग्रेसनी आता नाव न देताही काँग्रेसचे शशी थरूर यांना घेतलेलं आहे. काँग्रेसचा मोठा जळफळाट होतोय आणि आम्ही दिलेली नावं घेतली नाहीत यावर काँग्रेस जोरदार सरकारवर बरसत आहे. मुळात शशी थरूर यांना देणं आवश्यक असताना सुद्धा ते नाव दिलं नाही, कारण शशी थरूर यांनी सोनिया गांधींच्या मर्जी विरोधामध्ये काँग्रेसच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढलेली होती. काँग्रेसच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढणं हा त्या नेत्यासाठीचा त्रासदायक प्रकारच ठरत असतो. आधीचे काढून बघा, जितेंद्र प्रसाद यांनी निवडणूक लढली होती, त्यांचं काय झालं? काँग्रेसचे अध्यक्ष होऊ इच्छिणाऱ्या माधवराव शिंदे यांचं काय झालं? काँग्रेसचे अध्यक्ष होऊ इच्छिणाऱ्या राजेश पायलट यांचं काय झालं? काँग्रेसचे अध्यक्ष होऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक माणसाचं काय झालं? दोन प्रकारे एक्झिट झाल्यात, एक पक्षातून एक्झिट, नाहीतर जगातून एक्झिट. शशी थरूर यांना आता कुठेच पुढे आणायचं नाही हे काँग्रेसनं ठरवलंय आणि मोदींनी त्यांना घेतल्यामुळं काँग्रेसची आग पापड व्हायला लागली. आता यात काँग्रेसनी आपण दिलेली चार नावं घेतली नाहीत असा दावा केलाय. खरं तर चार नव्हे, तीन नावं घेतलेली नाहीयेत. काँग्रेसने जी नावं सांगितली होती तीही तुम्हाला मी दाखवतोय. 1 आनंद शर्मा, 2 सय्यद नासिर हुसेन, 3 गौरव गोगोई, 4 राजा ब्रार. काँग्रेसच्या यादीमध्ये आनंद शर्मा यादीमधील आनंद शर्मा यांचा सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वातील टीममध्ये सहभाग आहे. उरलेल्या या चार नावांना नेतृत्व न देता सरकारने का टाळलं असेल याचा सगळा आपल्याला अंदाज असेल. काँग्रेस बघा कोणती नावं देतं. म्हणजे आपण जे म्हणतो ना नेहमी काँग्रेस, राहुल गांधींना तर सवयच आहे विदेशात जायचं आणि भारताची जेवढी नाचक्की करता येईल तेवढी करायची, कधी अमेरिका कधी ब्रिटन, जेवढं भारताविरुद्ध बोलता येईल तेवढं बोलतात आणि नावं देताना सुद्धा वादग्रस्त देतात. पहिल्यांदा आनंद शर्मा आपण बघूया. अक्साई चीनचा भाग भारताने चीनला दिला असा जेव्हा आरोप झाला किंवा कच्चतीवू बेट भारताने श्रीलंकेला देऊन टाकलं, श्रीलंकेनं मग ते चीनला दिलं, मग चीनचा ताबा झाला, भारताला सुरक्षेला धोका कसा पोहोचला, ह्या जेव्हा विषय मांडत होते तेव्हा आनंद शर्मांचं वाक्य होतं सो what, मग काय झालं?
असं दिल्यानं काय फरक पडतो? कच्चतीवू दिल्याने काय फरक पडतो आणि दिल्याने काय फरक पडतो? आपलं एखादं बेट दुसऱ्या राष्ट्राला देऊन टाकल्यानं काही फरक पडत नसेल तर ते घातक ठरतं आणि अशा व्यक्तीला काँग्रेस बरोबर सुचवतं. हे सोडून द्या. अजून एक खासदार आहेत ज्यांना या टीममध्ये घेतलं नाही, ते सज्जाद नासिर हुसेन. या सज्जाद नासिर हुसेन या साहेबांच्या जरा जुन्या गोष्टी आठवा. हे जेव्हा काँग्रेसच्या वतीनं आमदार म्हणून निवडून आले होते आणि शपथविधी चालू होता तेव्हा काँग्रेसच्या, माफ करा, कर्नाटकच्या विधानसभामध्ये त्यांनी कर्नाटक असेंब्लीमध्ये घोषणा दिल्या होत्या आणि या घोषणा काय होत्या? पाकिस्तान जिंदाबादवाल्या घोषणा होत्या. आपल्या शत्रू राष्ट्राला जिंदाबाद म्हणणारा नासिर हुसेन याला प्रतिनिधी म्हणून कुठे पाठवावं अशी अपेक्षा तरी आपण व्यक्त करावी का? म्हणून हे कापल्या गेलेलं आहे. अजून एक नाव आहे गौरव गोगोई. या गौरव गोगोईंच्या, म्हणजे हे मूळचे आसामचे, त्यांच्या पत्नी आहेत एलिझाबेथ. या एलिझाबेथ यांचे तौकीर अली नावाच्या व्यक्तीसोबतचे काही व्यवहारिक संबंध आहेत. हा तौकीर अली हा ISIचा एजंट असल्याचं सांगितलं जातं. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी याच्या विरोधात SIT स्थापन केलेली आहे आणि एलिझाबेथवर कारवाई सुरू केलेली आहे. या एलिझाबेथ सोबत गौरव गोगोई यांच्यावर कारवाई केली जावी यासाठी हेमंत बिस्वा शर्मा सरकारकडे मागणी करतायत. यांना पाठवलं जावं का याचा विचार तुम्ही करायचा आहे. चौथे राजा ब्रार, जे स्वतः खलिस्तानवादी आहेत, या देशाच्या विभागणीमध्ये ज्यांना रस आहे असे राजा ब्रार, म्हणून केंद्र सरकारने यांना समितीत घेतलेलं नाही. म्हणून विरोधी पक्षातल्या लोकांना घेतलंय की नाही घेतलंय हे जर बघायचं असेल तर या सगळ्या समित्या आपण जरा बघून घेऊया. पहिल्यांदा बघूया अध्यक्ष कोण निवडले ते. पहिल्यांदा नेतृत्व कोण कोण करणार आहे हे आपण बघूया. खासदार बैजयंत पांडा, भारतीय जनता पार्टी. खासदार रविशंकर प्रसाद, भारतीय जनता पार्टी. खासदार संजय कुमार झा, जनता दल युनायटेड. श्रीकांत एकनाथ शिंदे, शिंदे सेना. खासदार डॉक्टर शशी थरूर, काँग्रेस. कनिमोझी करुणानिधी, द्रमुक. सुप्रिया सुळे, NCP Sharad Pawar. हे झालं. आता सगळ्या समित्या कोणकोणत्या आहेत ते जरा आपल्याला बघावं लागेल, ते बघून घ्या. यानंतर आपल्याला बघावं लागणार आहे कोणत्या टीममध्ये कोण कोण आहे आणि कुठे कुठे जाणार आहेत ते सुद्धा आपण एक नजर मारूया.
बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वामध्ये खासदार डॉक्टर निशिकांत दुबे, खासदार फांगोकोन कोन्याक, रेखा शर्मा, असदुद्दीन ओवेसी, सतनाम सिंग संधू, गुलाम नबी आझाद, हर्ष श्रृंगला हे जाणार आहेत Saudi Arab, Kuwait, Bahrain, Algeria. पुढची टीम आहे खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वामध्ये खासदार दगुबत्ती पुरंदरेश्वरी, समीक भट्टाचार्य, प्रियंका चतुर्वेदी, गुलाम अली खटाणा, अमरसिंह काँग्रेसचे, MJ Akbar, Pankaj Saran हे जाणार आहेत Britain, France, Germany, European Union, Italy, Denmark. तिसरी टीम आहे खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वातील, ज्याच्यामध्ये अपराजिता सारंगी, ब्रिजलाल, प्रदान बरुआ, हेमंग जोशी, युसुफ पठाण, जॉन बिट्टास, सलमान खुर्शीद, मोहन कुमार हे जाणार आहेत Indonesia, Malaysia, Korea, Japan, Singapore. पुढची टीम आहे श्रीकांत एकनाथ शिंदे शिवसेना यांच्या नेतृत्वात खासदार बासुरी स्वराज, अतुल गर्ग, मनन कुमार मिश्रा, ET Mohammed Bashir, Sasmit Patra, SS Ahluwalia, Sujan Chinoy हे माजी राजदूत आहेत, खासदार नाही आहेत. हे जाणार आहेत अरब अमिरात, लायबेरिया, कॉंगो, सियरा लिओन. पाचवी टीम आहे खासदार डॉक्टर शशी थरूर यांच्या नेतृत्वातील, ज्यामध्ये खासदार Shambhavi, doctor Sarfaraz Ahmed, GM Harish Balayogi, Shashank Mani Tripathi, Bhubaneswar Kalita, खासदार मिलिंद देवरा, तरणजीत सिंग संधू, तेजस्वी सूर्या हे जाणार आहेत America, Panama, Guyana, Brazil, Colombia. सहावी टीम कणिमोझी करुणानिधी यांच्या नेतृत्वातील खासदार रवी रॉय, मियाँ अल्ताफ अहमद, कॅप्टन ब्रिजेश चौटा, प्रेमचंद गुप्ता, अशोक कुमार मित्तल, मंजीव एस पुरी, जावेद अशरफ हे जाणार आहेत Spain, Greek, Slovenia, Latvia, Russia. Supriya Sule यांच्या नेतृत्वातील सातवी टीम, यात खासदार राजीव प्रताप रूडी, अनुराग सिंह ठाकूर, विक्रमजीत सिंह साहनी, मनीष तिवारी, लव श्रीकृष्ण देवरायलू, आनंद शर्मा, व्ही मुरलीधरन, सईद अकबरुद्दीन हे जाणार आहेत इजिप्त, कतार, इथिओपिया, दक्षिण आफ्रिका. आता कळलं का नाही घेतलं आणि कोणाला घेतलंय ते? मुळात MIMला घेतलंय, नॅशनल कॉन्फरन्सला घेतलंय, TMCच्या लोकांना घेतलंय, मग काँग्रेसच्याच या चार लोकांना न घ्यायला काय झालं होतं? तर त्याचं कारण हे आहे की या चौघांच्याही हेतूविषयी शंका आहे. नमस्कार.